नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 17 सप्टेंबर. आज आपण पाहणार आहोत बीड रेल्वे स्टेशनमध्ये बीड ते अहिल्यानगरचा जो काही रेल्वे टप्पा आहे त्याचा उद्घाटन सोहळा आहे. त्याच निमित्तानं मित्रांनो आज आपण आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनवरती. तर एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो सविस्तर अशी माहिती घेऊया बीड ते अहिल्यानगर रेल्वे स्टेशनची. मित्रांनो, समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की जी काही आपली बीड रेल्वे स्टेशनवरती रेल्वे आली आहे ती डेमो गाडी आहे मित्रांनो. 6 किंवा 7 तिला डबे आहेत. तर तीच डेमो गाडी मित्रांनो आज 3 वाजता निघणार आहे आपल्या बीडपासून राजुरी, रायमोहा, विघनवाडी, घाटनांदूर, अंमळनेर, बावी, किन्नी, आष्टी अशा मार्गे अहिल्यानगरला. तर ती आज मित्रांनो 3 वाजता 3च्या दरम्यान निघेल आणि रात्री 7 साडेसातच्या दरम्यान अहिल्यानगरमध्ये जाईन. तुम्ही रूट पाहू शकता कशा प्रकारे रूट आहे मित्रांनो, आणि ह्याच रूट मार्गे ह्यात मार्गे आपली गाडी अहिल्यानगरला जाणार आहे. तर मित्रांनो आपण जाऊया समोरल्या बाजूस. तर पाहू शकता की कशा प्रकारे मित्रांनो इथं जी काही बीडचे पब्लिक आहे, बीडचे लोक आले आहेत, ते आपली रेल्वे पाहण्यासाठी इथं गर्द केलेला आहे. रेल्वेला झेंडे वगैरे लावून समोरच्या बाजूस आणि पलीकडच्या बाजूस देखील मित्रांनो सजवलं आहे. आपण जाऊया पलीकडच्या देखील बाजूस. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इथं खूप सारे लोक आलेले आहेत, जे काही आपल्या रेल्वेसोबत सेल्फी काढण्यासाठी, रेल्वे समोर थांबून फोटो काढण्यासाठी, जे काही आपल्या बीडचे स्वप्न पूर्ण आहे. स्वातंत्र्यापासून पहिल्यांदाच मित्रांनो आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किंवा जे काही बीड रेल्वे स्टेशन आहे, बीडमध्ये रेल्वे आलेला आहे. तर त्या अनुषंगाने मित्रांनो इथं खूप गर्दी झालेली आहे आणि ते गरजेचं होतं मित्रांनो की रेल्वे आल्यापासून जो काय आपला उद्योग आहे, ट्रान्सफर आहे, दळणवळण ते जे काही सुलभरित्या मित्रांनो रेल्वेच्या माध्यमातून करता येईल. शेतकरी, सर्वसामान्य जनतेला तिकीट भाडे परवडणारे असतात, त्यामुळं खूप खूप असा फायदा आपल्या बीड जिल्ह्याला होईल मित्रांनो रेल्वे आल्यामुळं. तुम्ही पाहू शकता की कॅबिन लोको पायलट वगैरे बसलेले आहेत आणि इकडच्या बाजू तुम्ही पाहू शकता समोरल्या बाजूस की खूप सारे लोक जे आपले रेल्वे पाहण्यासाठी आलेले आहेत ते समोरल्या बाजू सुद्धा मित्रांनो आलेले आहेत. आणि इथं पोलीस प्रशासन आहे का मित्रांनो, कुणाला काही इजा होऊ नये ह्याची दक्षता घेत आहेत. तर आज मित्रांनो आपली जी काही गाडी आहे ती आजच्या दिवशी 3 वाजता निघेल मित्रांनो उद्घाटन झाल्यानंतर, आणि रात्री 7च्या सुमारास मित्रांनो अहिल्यानगरला पोहोचेल. आणि जो काही डेली शेड्यूल आहे मित्रांनो तो वेगळाच आहे आपण. तर मित्रांनो जो काही आपला डेली शेड्यूल आहे मित्रांनो, तर 8 किंवा 8:30च्या सुमारास मित्रांनो गाडी आपली अहिल्यानगरहून बीडच्या दिशेने रवाना होईल आणि 12 किंवा 12:30 पर्यंत आपली जी काही गाडी आहे मित्रांनो ती बीडच्या रेल्वे स्टेशनवरती येणार आहे आणि 1 किंवा 1:30 वाजता आपल्या बीडच्या स्टेशनवर वापस अहिल्यानगरकडे जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे डेली शेड्यूल आहे मित्रांनो तो आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहू शकता की सभा मंडप आणि अलीकडे जी काय आपली रेल्वे स्टेशनची पाटी वगैरे आहे मित्रांनो तिथं देखील पब्लिक आली आहे आणि ती देखील फोटो वगैरे काढत आहे. पाहू शकता कशा प्रकारे फोटो वगैरे इथं काढत आहेत. आणि समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की लोको पायलटची कॅबिन आहे. आपण जाऊया तिथं देखील पाहूया कशा प्रकारे मित्रांनो खूप सारे लोक मित्रांनो पाहू शकता की आपल्या लोको पायलट सोबत सेल्फी फोटो काढण्यासाठी इच्छुक आहेत. आणि ही आपली रेल्वे आहे मित्रांनो.
अलीकडच्या बाजूस खूप सुंदर अशी सजवलेली आहे मित्रांनो, फुलं वगैरे माळा लावलेल्या आहेत आणि आतमध्ये सुद्धा खूप अशी छान सुंदर रेल्वे आहे. आपण पाहूया, आतमध्ये देखील जाऊन पाहूया. तत्पूर्वी जाऊया रेल्वे स्टेशनवरती. तर बीड रेल्वे स्टेशन Live तुम्ही पाहू शकता की आपण आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनवरती. तर पाहू शकता की कशा प्रकारे मित्रांनो इथं गर्दी, अलोट अशी गर्दी मित्रांनो इथं जमलेली आहे. जी काय आपली रेल्वे आहे मित्रांनो, ते रेल्वेच्या अनुषंगाने रेल्वेच्या उद्घाटनाने मित्रांनो इथं भरपूर लोक इथं आलेले आहेत आणि रेल्वे जी काय आहे तिला पाहण्यासाठी, त्यासोबत सेल्फी करण्यासाठी इथं खूप सारी बीडची पब्लिक इथं जमा झालेली आहेत, पाहू शकता. आणि समोरला बाजू मित्रांनो हे आहे मित्रांनो सभा मंडप. आपण वरतून दाखवलं होतं मित्रांनो, जे काही उद्घाटन सोहळा आहे मित्रांनो तो इथंच भरलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार जे काय मित्रांनो आहेत, मोठमोठे अधिकारी ते इथंच मित्रांनो आलेले आहेत आणि इथं त्यांचं भाषण देखील चालू आहे मित्रांनो. आपण जाऊया थोडं पुढे देखील जाऊया आणि कुणाचं भाषण वगैरे चालू आहे ते देखील पाहूया. तत्पूर्वी आपण जाऊया रेल्वे स्टेशनवरती, जे काय आपले तिकीट काउंटर आहे तिथे. चला तर मित्रांनो जाऊया तिकीट काढण्यासाठी तिकीट काउंटरवरती. आपला जो काय रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशनच्या खालच्या भागामध्ये, खालच्या तळ्यामध्ये रेल्वेचं जे काही तिकीट काउंटर आहे बनवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की हा सभा मंडप आहे. इथं मान्य पंकजाताई मुंडेचं भाषण चालू आहे. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मित्रांनो इथं LCD मोठमोठ्या TV वगैरे इथं लावण्यात आलेला आहे, पाहू शकता. इथं लाईव्ह भाषण चालू आहे. चला तर आपण जाऊया मित्रांनो खाली आणि काढूया आपलं बीड ते अहिल्यानगरचं तिकीट पाहूया. तिकीट दर किती आहे, काय आहे, आपण जाऊया. खालच्या भागात तुम्ही पाहू शकता की लोक भरपूर इथं जमा झाले आहेत. काही लोक तिकीट काढण्यासाठी आले आहेत तर काही लोक सभेसाठी जे काय भाषण चालू आहे मित्रांनो ते भाषण ऐकण्यासाठी जात आहेत. खूप अशी गर्दी आहे मित्रांनो. तर तुम्ही समोरच्या साईड पाहू शकता की समोर एक एक्झिटची बाजू आहे आणि एंट्रीची बाजू आहे मित्रांनो. त्या बाजूला मित्रांनो तिकीट घेतल्याशिवाय वरी जाऊ देत नाहीत मित्रांनो. इथून खाली आल्यानंतर वरी जायचं असेल तर समोरल्या बाजूस जाता येतं आणि ह्या बाजू मित्रांनो आपलं तिकीट काउंटर आहे. पाहू शकता की कशा प्रकारे मित्रांनो जे काही आपली बीडचे लोक आहेत किंवा आपल्या जिल्ह्याचे लोक आहेत इथं थांबलेले आहेत लाईनीला. आणि तिकीट काउंटर समोरला बाजू पाहू शकता की तिकीट खिडकी, तिकीट खिडकी असं लिहिलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता की इथं देखील कशा प्रकारे मित्रांनो गर्दी आहे. जी तिकीट काढण्यासाठी मित्रांनो इथं लोक लाईनीमध्ये लागले आहेत आणि अधिकारी देखील इथं मित्रांनो थांबलेले आहेत. जी काही आपल्या बीडची रेल्वे पहिल्यांदा झाली, काही चुका वगैरे होऊ नये त्याकरता इथं देखील लोक थांबलेले आहेत. आणि व्हिडिओ देखील मित्रांनो तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे लोक बनवत आहेत. तर आपण पण जाऊया आणि आपण पण एक तिकीटचा दर विचार करूया, एक तिकीट काढूया. बीड ते अहिल्यानगरचं साधारणतः भाडे किती आहे, काय आहे आपण पाहूया. जे काय दर आहे मित्रांनो ते इथं लिहायला देखील आहे, पण आपण प्रत्यक्षात एखादं तिकीट काढून पाहूया.
15 मिनिटं थांबून मित्रांनो जी काही आपली बारी आली आहे, आपण तिकीट काढूया, पाहूया कशा प्रकारे मित्रांनो किती दर आहेत. आणि साधारणतः मित्रांनो आपण बीड ते अहिल्यानगरचे एक तिकीट काढूया, सेकंड क्लास ACचं मित्रांनो किंवा सेकंड क्लासचं मित्रांनो, AC तर नाही सध्याला. तर पाहूया किती रुपये आपल्याला भाडं पडतं मित्रांनो किंवा तिकीट रेट पडतो. तर आपलं हे तिकीट आलेलं आहे, पाहू शकता मित्रांनो बीड टू अहिल्यानगर डेट पाहू शकता की 17/9/2025, शुभ यात्रा वगैरे लिहिलं आहे मित्रांनो. जे काय अंतर आहे मित्रांनो 167 किलोमीटर आणि जे काय आपल्याला सेकंड AC किंवा सेकंड क्लासचा आपल्याला तिकीट भेटला आहे, रेट आहे मित्रांनो इथं 40 रुपये फक्त. बीड ते अहिल्यानगरचा रेट मित्रांनो पाहू शकता की 40 रुपये. तुम्हाला फोटो वाटलंच तर एक फोटो टाकतो तिकिटाचा, त्यानंतर सविस्तर अशी त्यात माहिती आहे, तुम्ही ते पाहू शकता की कशा प्रकारे आहे. हे तिकीट काउंटर आहे मित्रांनो. आणि समोरल्या बाजूस मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आपला सभा मंडप आहे, आपण त्या बाजूला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की बीड ते अहिल्यानगर 40 रुपये दर आहे पडलेला आहे मित्रांनो. आपला सेकंड क्लासचा आपण तिकीट घेतलेला आहे मित्रांनो, आपल्याला सेकंड क्लास भेटलेला आहे आणि त्याचं 40 रुपये रेट असा दर आहे मित्रांनो. आणि समोरच्या बाजूस मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ह्या जिन्याहून फक्त तिकीट घेतल्यानंतरच वरी जाऊ देत आहेत मित्रांनो पोलीस प्रशासन. आणि तिकीट घेतल्यानंतर आपण वर जाऊया, पुढे आपण थोडं पुढं जाऊया आणि पुढं जे काही सभामंडप आहे त्या सभामंडपात देखील थोडक्यात अशी माहिती घेण्याचा एक प्रयत्न करूया. समोरच्या बाजूस आहे आपला सभामंडप मित्रांनो, पाहू शकता की इथं देखील अलोट अशी गर्दी आहे, खूप गर्दी आहे इथं देखील. आणि इथं देखील खूप सारे लोक आलेले आहेत सभामंडप भाषण ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी. तर आपण जाऊया आतमध्ये आणि पाहूया सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो पाहू शकता की कशा पद्धतीने मित्रांनो हा आहे आपला सभामंडप, उद्घाटनचा जो काही सभामंडप आहे मित्रांनो. आणि माननीय उपमुख्यमंत्री किंवा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांचं भाषण इथं मित्रांनो चालू आहे. स्टार्टिंगला मित्रांनो इथं पाहू शकता की किती भरपूर प्रमाणात इथं गर्दी झालेली आहे. जे काही आपले अजितदादा आहेत त्यांचे इथं भाषण चालू आहे आणि इथूनच मित्रांनो जे काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत तिथून भाषण करून आपल्या गाडी स्टेशनवरती येणार आहेत आणि तिथूनच आपल्या गाडीला हिरवा झेंडा दाखवत आहेत व दाखवणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही थोडक्यात असं पाहू शकता की सभा मंडप हा आहे आणि इथं देखील अलोट अशी गर्दी आहे. इथं स्क्रीन वगैरे बसवण्यात आहेत किंवा सभा मंडप खूप मोठा आहे, त्यानिमित्तानं अलीकडच्या किंवा पाठीमागच्या लोकांना पाहण्यासाठी LED लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अवघा काही तास शिल्लक राहिला आहे आपल्या बीडपासून नगरकडे रेल्वे जाण्यासाठी, रवाना होण्यासाठी. आणि आपण जाऊया आतमध्ये मित्रांनो, पाहूया कशा प्रकारे मित्रांनो आपले रेल्वे आहे, ते रेल्वेचा अंतर्भाग आहे. आणि भरपूर तुम्ही पाहू शकता की लोक इथं चढलेले आहेत. हे आपलं तिकीट आहे मित्रांनो, बीड ते अहिल्यानगर 40 रुपये दराचं. आणि समोरला बाजू तुम्ही पाहू शकता की इंडियन रेल्वे असं हे ग्रीन कलरमध्ये इथं लिहिण्यात आलेलं आहे, LED मध्ये आहे मित्रांनो. आणि ही आपली रेल्वे आहे डेमो एक्सप्रेस. बीडपासून अहिल्यानगरपर्यंत 167 किलोमीटरचं जे काय अंतर आहे ह्याच रेल्वेने आपण प्रवास करणार आहोत मित्रांनो. आणि भरपूर इथं लोक आले आहेत, पाहू शकता फॅन वगैरे इथं उभा टाकण्यासाठी सोय वगैरे केली आहे, कारण की पहिलीच जी काय आपली डेमो एक्सप्रेस आहे आणि पहिलीच ही रेल्वे आहे मित्रांनो, त्यानिमित्ताने इथं सजावट वगैरे केलेली आहे. तर पाहूया पुढील भागात. आणि इथं देखील तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मित्रांनो जे काही आपली रेल्वे आहे इथं सुटण्याच्या वेळ झाली आहे, लोक आतमध्ये चढत आहेत आणि जे काही सेल्फी वगैरे काढण्यासाठी गेले आहेत ते बाहेर उतरत आहेत. तुम्ही पाहू शकता की इथं पाटी वगैरे लावण्यात आली आहे. अहिल्यानगर ते बीड, बीड अहिल्यानगर असं लिहिण्यात आलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो जी काही आपली स्वप्नपूर्ती आहे ते आज होणार आहे. तारीख आहे मित्रांनो 17 सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आजची ही सविस्तर माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल एक लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि पुन्हा एकदा दाखवतो मित्रांनो, पाहू शकता ही आहे आपली अहिल्यानगर ते बीड डेमो एक्सप्रेस.